रोहित पवार यांची संघर्ष यात्रा 24 ऑक्टोबरला पुणे येथून निघाली होती. या यात्रेनं 10 जिल्हे, 30 तालुका आणि सुमारे 800 किलोमीटरचं अंतर पार केलं. तरुणांचे विविध मुद्दे घेऊन निघालेली ही रोहित पवार यांची युवा संघर्ष यात्रेचा समारोप शरद पवारांच्या वाढदिवसादिवशी करण्यात आला. आता या संघर्ष यात्रेला कितपत यश मिळतं हे येणारा काळच ठरवेल. पण 43 वर्षापूर्वी रोहित पवार यांचे आजोबा शरद पवार यांनी अशीच एक यात्रा काढली होती. त्याला शेतकरी दिंडी असं नाव दिलं होतं आणि ती दिंडी कशी होती, त्याला कितपत यश मिळालं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. 4 दशकापूर्वी म्हणजे अगदी नेमकं सांगायचं झालं तर 1980 साली शरद पवारांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवत नागपूरमध्ये तेव्हा सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनावर लाखोच्या संख्येत शेतकऱ्यांची दिंडी नेली होती. आणि शरद पवारांच्या या ऐतिहासिक शेतकरी दिंडीची ही गोष्ट. 1978 साली वसंतदादा पाटलांचं सरकार पाडून शरद पवारांनी पुलोदचा प्रयोग करत पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर ते विराजमान झाले. मात्र हे सरकार केवळ 2च वर्ष टिकलं. इंदिरा गांधी केंद्रात सत्तेत आल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातील सरकार बरखास्त करून नव्यानं निवडणुका घेतल्या. शरद पवारांनी तोवर काँग्रेसमधून बाहेर पडून समाजवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली होती. महाराष्ट्रातल्या निवडणुकीत काँग्रेसनं घवघवीत यश मिळवलं. मात्र पवारांच्या नवख्या समाजवादी काँग्रेसनंही 54 जागा मिळवल्या. तरीही त्यांना विरोधात बसावं लागलं आणि विरोधी पक्षनेतेपद शरद पवारांकडे आलं. यावेळी शरद पवारांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवायला सुरुवात केली होती. शेतीमालाच्या किमतीचा प्रश्न देशात ऐरणीवर होता. शेतकऱ्यांमधील नाराजी ओळखून शरद पवारांनी जळगाव जिल्ह्यात सभा घेतली. याच वेळी महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होतं. पवारांनी शेतकऱ्यांशी चर्चा करून सरकारला घेरण्याचं नियोजन केलं. सुरुवात कुठून करायची तर जिथं पहिल्यांदा हा विचार आला त्याच जिल्ह्यातून म्हणजे जळगावातूनच करण्याचं ठरलं आणि या आंदोलनाचं नाव ठरलं शेतकरी दिंडी. शेतीमालाला योग्य भाव मिळालाच पाहिजे, शेतमजुरांना किमान वेतन मिळालंच पाहिजे, ग्रामीण बेरोजगारांना काम मिळालंच पाहिजे, चळवळीत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांवर दाखल झालेले खटले मागे घेतलेच पाहिजेत, या मागण्या पवारांच्या या शेतकरी दिंडीच्या केंद्रस्थानी होत्या. जळगावच्या नूतन मराठा विद्यालयाच्या मैदानातून 7 डिसेंबर 1980 रोजी हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत शेतकरी दिंडीला सुरुवात झाली. जळगाव ते नागपूर हा 450हून अधिक किलोमीटर अंतराचा टप्पा. त्यामुळे शेतकरी दिंडीत चालण्यासाठी किती शेतकरी उपस्थिती लावतील याची शरद पवारांसह सगळ्यांना शंका होती. मात्र या दिंडीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळू लागला. शरद पवारांच्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्रात ते सांगतात की ही दिंडी जेव्हा जळगावातून निघाली तेव्हा सुरुवातीला 1500 लोक होते. जळगावातून बाहेर पडल्यावर 15,000 ती लोक झाली. पुढं बुलढाण्यात गेल्यावर 50,000 लोक झाली. पुढे अमरावतीला गेलो तिथे 2-2.5 लाख लोक गोळा झाले. हे एक ऐतिहासिक अशा संयमाचं आणि गांधी विचारांचं आंदोलन होतं. या शेतकरी दिंडीला इतक्या संख्येत प्रतिसाद मिळण्याचं गुपित दिंडी या नावातच होतं असं शरद पवारांना वाटतं. आंदोलन म्हटल्यावर मोर्चा, सत्याग्रह अशा मार्गांचा वापर होत असे. अशा काळात शेतकरी दिंडी हा तसा नवा प्रयोग होता. पवार म्हणतात तसं महाराष्ट्रातल्या शेतकरी वर्गात दिंडीला एक महत्त्वाचं आणि भक्तिभावाचं स्थान आहे. या दिंडीत गावोगावच्या शेतकरी दिंड्या सहभागी झाल्या होत्या. दिवसभर भजन कीर्तन होत असे. टाळ मृदुंगाच्या निनादात सगळेजण नागपूरच्या दिशेनं वाटचाल करत असल्यामुळं त्यांच्याविषयी विलक्षण कुतूहलही निर्माण झालं होतं. रात्री मुक्कामाच्या ठिकाणी नेत्यांची शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर भाषणं सुद्धा होत असत. पंढरीच्या वारीतल्या दिंड्यांच्या स्वागताचा बहुमान या दिंडीला ठिकठिकाणी मिळत होता. शेतकऱ्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था गावं अगदी स्वयंस्फूर्तीनं करत होती. गावातील महिला हजारो भाकऱ्या उत्स्फूर्तपणे तयार करून पाठवत असत. महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचा प्रचंड पाठिंबा या दिंडीला लाभला. शरद पवार 1967 साली पहिल्यांदा आमदार बनले. 1978 साली पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले. 1980 पर्यंत त्यांचा विधिमंडळ राजकारणाची कारकीर्द 1-1.5 दशकांची झाली होती. तरीही जेव्हा शेतकरी दिंडी काढली तेव्हा महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारून दिंडीत सहभाग घेतला. शेतकरी दिंडीत सहभागी झालेल्यांमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, राजाराम बापू पाटील, ND Patil, Ganpatrao Deshmukh, Bapusaheb Kaldate, Ahilyabai Rangnekar, Mrinal Gore, Nadho Mahanor अशी मातब्बर नेते मंडळी दिंडीत सहभागी झाल्यानं तिची परिणामकारकता वाढली होती.
तसंच डॉक्टर श्रीराम लागू, नानासाहेब गोरे, गोदाताई परुळेकर यासारख्या कला आणि सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींचा सुद्धा पाठिंबा या दिंडीला मिळाला होता. जळगावातून जसजशी ही दिंडी नागपूरच्या दिशेने जाऊ लागली तसतसा दिंडीला मिळणारा प्रतिसाद वाढत गेला. शरद पवार म्हणतात, त्यावेळचे मुख्यमंत्री अब्दुल रहमान अंतुले यांना परिस्थिती हाताळावी कशी हेच कळेना. दिवसेंदिवस शेतकऱ्यांची संख्या फुगतच चालली होती. नागपूरमध्ये विधिमंडळाचं अधिवेशनही त्यावेळी सुरू होतं. दिंडी अमरावतीहून पुढे निघाल्यावर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणही दिंडीमध्ये सहभागी झाले. पोहरा इथं ही दिंडी पोहोचल्यावर तिथून यशवंतराव चव्हाण, शरद पवार आणि इतर अनेक सहकाऱ्यांना पोलिसांनी अटक केली. भंडाऱ्यातील डाक बंगल्यावर त्यांना नेण्यात आलं. मात्र दिंडीतल्या शेतकऱ्यांनी दिंडी नियोजित मार्गाने पुढे नेली. यशवंतराव चव्हाणांच्या या अटकेचा प्रसंग शरद पवारांनी लोक माझे सांगाती या आत्मचरित्रात सुद्धा सांगितलेला आहे. दिंडी अमरावतीला अडवण्यात आली त्यावेळी सोबत यशवंतराव चव्हाण, राजाराम बापू पाटील होते. त्यावेळी आम्हा सगळ्यांना अटक केली आणि एसटीमध्ये बसवलं. अटकेच्या दुसऱ्याच दिवशी कोर्टानं सोडण्याचे आदेश दिले आणि पवार, चव्हाणांसह सर्व आंदोलकांना सोडण्यात आलं. मग हे सगळेजण पुन्हा दिंडीत सहभागी झाले. तत्कालीन मुख्यमंत्री AR Antule यांनी शेतकरी कर्जमाफी केली. अंतुलेंनी केलेली कर्जमाफी ही महाराष्ट्रातली पहिली शेतकरी कर्जमाफी मानली जाते. मात्र शेतकरी दिंडीच्या या घोषणेमागं किती वाटा होता याबद्दल मतमतांतर दिसून येतात. मात्र शेतकरी दिंडीनं शरद पवारांना राज्यात नेतृत्व प्रस्थापित करण्याची संधी दिलीच, सोबत राष्ट्रीय राजकारणातही प्रवेश दिला.